हे बघा किती भारी भारी सोफे आहेत, एक नंबर.
यांच्या इथे आलं की एकदम भारीच वाटतं. तुम्ही बघितलं असेल खूप सारे मी ड्रेस वेअर करते ते यांच्याकडचेच असतात, ते बलून्स, क्लिप्स, ते कसं युनिक पण वाटतात ना.
हम्म हा, आणि ही जी क्वालिटी आहे ना ही तुम्हाला दुकानामध्ये नाही भेटणार, एक्सपोर्ट क्वालिटी असते.
ऑनलाईनमध्ये पण एक्सपोर्ट क्वालिटी आहे.
मँगो पण आलेत बघा, कशी देत आहे डझन?
एक साल बाद आए.
हा, एक साल बाद, बरोबर बरोबर, याद आहे आपको अंकल. हा कितीला आहे कलिंगड? एकदम मोठे मोठे कलिंगड आहेत. लिचू आणि मँगो बघा कसे खेळतात इथे, त्यांच्यासाठी खास पालना लावलेत सानूनी. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये जसं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे आपण ना नवीन प्रोडक्ट स्टार्ट केला, म्हणजे कोलंबी पापड आजपासून आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल.
हो,
आणि आम्ही सांगितलं होतं का तुम्ही घरी बसून कोलंबी पापड ऑर्डर करू शकताय. विश्वास नाही होणार, एक दिवसामध्ये.
एक दिवसात आपला पूर्ण कोळंबी पापड जे आपण स्टॉक करून ठेवले सर्व आउट ऑफ स्टॉक झालेलं आहे. तर खरंच खूप छान तुम्ही आम्हाला सपोर्ट करतायत आणि आमच्यावरती ट्रस्ट करून आमच्याकडून ऑर्डर करतायत, तर खूप छान वाटते.
हा
असंच सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टनी लवकरात लवकर आपल्या स्वप्नातलं घर पण होईल.
हम्म हा
आम्ही असं म्हणजे विचार करतोय की होणार म्हणजे होणार, तुम्ही इतका सपोर्ट करताय तर हंड्रेड पर्सेंट होणार. तर तुम्ही बघू शकताय पुन्हा बॅग भरलेला आहे.
हम्म
तर मी तुम्हाला दाखवतो आम्ही कशी पॅकेजिंग देतो.
लिमिटेड स्टॉक होता. हा, तर हे बघा,
हां, तर हे बघा, कारण या साईडला आपण ॲड्रेस लिहिलेला म्हणून आम्ही त्या साईडची तुम्हाला शो नाही करत, पण बघा असं पॅकेजिंग केलेलं आहे पूर्ण.
हा अशी पॅकेजिंग केलेली आहे आणि पूर्ण.
Hundred gram, two hundred gram, three hundred gram, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं आपल्याकडून मिळून जाईल. पण सध्या आता आउट ऑफ स्टॉक झालेला आहे सॅटर्डे टू संडेला.
हा, तर आता तरी पण आपल्याला खूप जण मेसेज करतात आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून, जसं आपण कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे त्याच नंबरवरती, बिझनेस नंबरवरती, जो आता तुम्हाला स्क्रीनवरती शो होतोय. तर खूप जण मेसेज करतात का आम्हाला कोलंबी पापड हवेत, तर आम्ही त्यांना सरळ सांगतोय का आउट ऑफ स्टॉक झालेत, एक दिवसामध्ये सर्व कोलंबी पापड संपलेले आहेत. तर आता नवीन स्टॉक ना या, या रविवारी म्हणजे पूर्ण रेडी होणार आहे.
हो
तर आम्ही ना प्री बुकिंग सुद्धा स्टार्ट आहे, म्हणजे आम्ही काय करतो माहिती आहे का, प्री बुकिंग म्हणजे अगोदरच त्यांच्याकडनं पैसे घेतो, जेणेकरून म्हणजे स्टॉक लिमिटेड आहे, बरोबर ना?
हो हो मग कसं तुम्हाला वेट करायला लागेल खूप सारा. जर तुम्हाला तुम्ही त्या टायमिंगला कॉल केला, मेसेज केला, तर ते आम्ही बोलू आउट ऑफ स्टॉक आहे परत.
हा
तर ज्यांना कोणाला हवं असेल ते प्री बुकिंग करून ठेवा, म्हणजे तुमची ऑर्डर कन्फर्म होईल आणि तुम्हाला टायमिंगवरती मिळून जाईल.
हा बरोबर. तर आज म्हणजे जेवढे पण आता आम्ही सकाळी आणि काल पॅकिंग केले होते कोलंबी पापड, ते आता मी कुरिअर ऑफिसमध्ये जातो, कुरिअर करायला देतो, आणि जेणेकरून ज्यांनी पण आपल्याकडनं कोलंबी पापड ऑर्डर केलेत त्यांना वेळेवरती मिळून जातील.
हो
तर आता आपण कुरिअर ऑफिसमध्ये आलो, D T C courier service हे बघा, इथनं मी करतो. भाई पार्सल लेलो सेट, पार्सल लेलो. मला ना तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे. तर जसं आता तुम्हाला माहिती आहे, आम्ही तिघे जण, आमचा दोघांचा लग्नाचा वाढदिवस होता, तर आम्ही गेलो होतो गोव्याला. तर काय झालं माहिती आहे का, तिथे ना भरपूर गरम गरमी म्हणजे उन्हाचा सीझन आहे.
हो, कारण आता मार्च आहे, मार्चमध्ये आपण गेलेलो तर खूप जास्त गरम करत होता, इतका टेम्परेचर होता की ते आपल्याला फील नव्हता होता.
हा, तर घरी आल्यावरती ना माझी स्किन ना चेहऱ्याची पूर्ण टेन झाली होती आणि छोटे छोटे पिंपल आले होते. तर मी खूप टेन्शनमध्ये होतो. तर मी काय करत होतो माहिती आहे का, ते आपलं आता काय कोणता प्रोडक्ट यूज करायचा ते मी गुगलवरती आणि इंस्टाग्रामवरती मी सर्च करत होतो. तर इंस्टाग्रामवरती ना एक दिवस मी रील स्क्रोल करत होतो, रील स्क्रोल करता करता मला ना क्युअर स्किनबद्दल समजला. तर क्युअर स्किनबद्दल मला समजलं, मी ना लगेच तो ॲप्लिकेशन माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड केला. आणि डाउनलोड केल्यावरती बघा समोर ना आपल्याला सर्वात पहिले विचारतात मेल आहात का फिमेल. मग आपण ते सिलेक्ट केल्यावरती मोबाईल नंबर टाकायचा आहे, mobile number O T P येतो. मग त्यानंतर त्यांचे जे डॉक्टर असतात, जे म्हणजे स्पेशालिस्ट असतात, म्हणजे ते आपल्याला विचारतात का मेसेज थ्रूने का तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे.
हम्म.
मग जसं आपल्याला काही आता केसांबद्दल हेअरफॉल होतो आहे, नाहीतर स्किन, तर माझ्या चेहऱ्याचा प्रॉब्लेम होता, तर भरपूर टेन झाली होती आणि थोडे छोटे छोटे पिंपल येत होते, त्याच्याबद्दल मी सांगितलं. मग ते काय करतात माहिती आहे का, आपले दोन तीन फोटो घेतात, समोरून घेतो घेतात.
म्हणजे स्किन ॲनालाइज करतात की काय प्रॉब्लेम, नक्की प्रॉब्लेम काय, कसं आहे माहिती आहे का, ते त्यांना आपण पर्सनली भेटत नाही, पण ऑन म्हणजे आपलं फक्त स्किन ॲनालाइज केल्यानंतरच ते आपल्यासाठी किट रेडी करतायत.
हो बरोबर.
तर त्यांना तो प्रॉब्लेम कळतोय की स्किनचा काय, आणि आपल्याला खूप सारे क्वेश्चन पण करतात आणि जर आपल्याला काय मेडिकल हिस्ट्री आहे आपली तर ते सगळं विचारून घेतात.
हां, ते सर्व सर्व विचारतात.
हो, तर मग किट रेडी करतात. किट रेडी केल्यानंतर ते आपल्याला विचारतात की तुम्ही म्हणजे एक आधी हे करा आणि आपण म्हणजे ते ट्रीटमेंट टाईप एक घेतात, आपला चेकिंग करतात आपल्यासाठी.
हम्म. हां, तर हे सर्व फिलअप करून झाल्यावरती माझ्यासाठी एक किट तेही म्हणजे रेडी केला, तो तुमच्यासोबत आता मी शेअर करतोय बघा.
तर रेडी केलं. हो, आणि लगेच ऑर्डर केल्यानंतर दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी आपल्या घरपोच पण झालेला आहे.
हां, याची डिलिव्हरी पण एवढी फास्ट आहे ना, दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी आपल्याला मिळाली. तर हा तुम्ही बघताय क्युअर स्किनचा प्रोडक्ट. हे बघा आपल्याला काय काय दिले ते मी ऑलरेडी पाच दिवस झाले मी यूज करतोय, पण मी तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून.
यूज करतो, पण ते दाखवायचं आहे तुम्हाला.
हे बघा पाऊच पण देतात, जसं आपण कुठे ट्रॅव्हल करतोय तर हे जे सर्व प्रोडक्ट आपण याच्यामध्ये कॅरी करू शकतो.
कॅरी करू. हो,
तर आपल्याला बघा काय काय दिले मी तुम्हाला दाखवतोय माझ्यासाठी किटमध्ये. सर्वात पहिले हा फेस वॉश आहे.
क्युअर स्किनचा एकदम जेंटल हे फोमिंग फेस वॉश आहे, ज्याने म्हणजे जास्त जास्त झाग बनत नाही आणि एकदम सॉफ्ट स्किनला करतोय.
हां हां,
कारण मी पण ते एक यूज केलेलं लास्ट इयर.
जसं मी बाहेरून आलो ना का मी पहिला फेस वॉशनी याच्याने मी पहिला क्लीन करतो चेहरा, आणि मग त्यानंतर बाहेर जायच्या अगोदर मी सनस्क्रीन यूज करतोय, हे बघा.
हो,
मग त्यानंतर हा कोणताहीच नाही हा प्रोडक्ट,
हा आहे बेरियर रिस्ट्रक्चर क्रीम. तर नाईटसाठी क्रीम दिलेली आहे, नाईटमध्ये अप्लाय करून झोपायचं आहे.
हां
तर एक ही क्रीम आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक आहे ग्लायक्लो क्लिअर क्रीम. तर हे पण नाईट क्रीम आहे.
नाईट क्रीम आहे.
दोन नाईट क्रीम दिली आपल्याला.
आणि बघा ही आता तुम्ही बघताय, हां
मल्टी ॲक्टिव्ह करेक्टर, म्हणजे जिथे पिंपल वगैरे आलेले आहेत, आपण सनस्क्रीन लावल्यानंतर ते अप्लाय करायचं आहे.
हां, तर तुम्हाला जसं मी सांगितलं का माझ्या च चेहऱ्यावरती ना छोटे छोटे आहेत तिथे तिथे मी अप्लाय करतो डेली.
हो.
आणि खरं सांगते म्हणजे मी आता जवळजवळ पाच दिवस झाले मी यूज करतोय आणि माझ्या चेहऱ्यामध्ये तेवढा फरक पण समजते. आता पहिले काय म्हणजे आपण जेव्हा बाहेरून आलो म्हणजे गोव्यावरून आलो तेव्हा टेन भरपूर वाट वाटत होते. आणि तुम्ही एक नोटीस केलं असणार, मला बिना दाढीचा कधीच नसलं बघितला, पण यावेळेस मी दाढी केली होती त्याच प्रॉब्लेममुळे.
हां, हो.
आणि जसं मी हे प्रोडक्ट केअर स्किनचं यूज करतोय ना, याच्यामध्ये मला फरक पण जाणवला,
आणि आणखीन एक गोष्ट, तुम्हाला असं वाटेल की आपण प्रोडक्ट यूज केल्याबरोबर रिझल्ट दिसेल, हां, कारण पर्सन टू पर्सन हे होते की कोणाला लवकर रिझल्ट दिसते तर कोणाला खूप लेट रिझल्ट दिसतोय.
म्हणजे लगेच फरक नाही होणार ना.
तर यांना लवकर दिसला का, कारण जास्त टॅनिंग नव्हती झाली.
हो
कारण आपण दोन ते तीन दिवसच गोवामध्ये फिरलेलो. तर तुम्हाला जर भरपूर पिंपल्स आहेत तर कमीत कमी तुम्हाला तीन आठवडे वेट करायचा, रिझल्ट दिसायचा.
हां,
त्याचबरोबर तुम्हाला डॉक्टर ना डाईट प्लॅन पण देत आहेत की तुम्हाला काय खायचं आहे, कसं खायचं, पाणी किती प्यायचं आहे, ते सगळं त्याच्यातच तुम्हाला एक ॲपमध्ये असते, पूर्ण अप टू डेट राहतात डॉक्टर.
डाएट प्लॅन, हा. हम्म.
पंधरा दिवसातून तुम्हाला परत एकदा हे करतील अपडेट की तुमचं स्किन कशी आहे ते विचारतील तुम्हाला, मग तुम्हाला सांगायचं आहे. तर ते म्हणजे कंटिन्यू राहतंय, असं नाही की तुम्ही पाच दिवस यूज केला त्याच्यानंतर तुम्ही विसरून जाणार.
हा,
डॉक्टर पण तुम्हाला विचारतील आणि ते अप अपडेट करणार तुम्हाला काय असेल ते.
बरोबर. आणि जर तुम्ही आपली ही व्हिडिओ बघून जर तुम्ही हा ॲप्लिकेशन डाउनलोड करताय आणि तुम्ही कोणताही प्रोडक्ट ऑर्डर करताय तर आपला Coupon code आहे ashwin hundred, हा यूज करायला विसरू नका. जेवढे पण म्हणजे तुम्ही ऑर्डर केले ना त्याच्यामध्ये हा जर तुम्ही Coupon code जर यूज केला ना तर शंभर रुपये तुम्हाला मिळेल डिस्काउंट. तर क्युअर स्किनची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केली, तर नक्की एकदा चेकआउट करा. लिचू आणि मँगो बघा कसे खेळतात इथे, त्यांच्यासाठी खास पाळणं लावलेत सानूनी. लिचू, ही लिचू आहे आणि तो मँगो आहे. मँगो तर एकदम बिझीच आहे बघा पाळण्यावरती. लिचू हे घे, बुशिंग पीनट एकदम फेवरेट.
ते फेवरेट आहे एकदम. हा एक आहे मँगो.
मँगो मँगो बिझी आहे. मँगो हे घे.
<laughs>
तर आता ना आम्ही आमच्या बिल्डिंगच्या खाली आहोत. सानूला ट्युशनला सोडली, तिला ट्युशन क्लासला. घरी आल्यावरती फ्रेश झालो आणि देवपूजा वगैरे झाली आमची. आणि आता आम्ही निघालो मार्केटमध्ये. ॲक्च्युली मार्केटमध्ये आम्ही का निघालो माहिती आहे का?
कारण आपला जो कबड आहे, कपडे एवढे ओव्हर हे झालेत की पूर्ण खाली पडतायत.
हा
तर आम्ही विचार केला की ना बघूया काहीतरी आपल्याला जर बजेटमध्ये मिळाला तर, कारण ना कपडे जे आपले डेली वेअरचे असतात ना ते आपण फोल्ड करून ठेवू शकतो.
हम्म. आणि एवढे घरामध्ये कपडे झालेत ना का आपण ना डोअर ओपन केलं की डायरेक्ट खाली पडतात, मग नंतर ते पुन्हा ठेव वरती.
सगळे पडतात. हो
तर त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे कधी कधी ना कंटाळा येते अशा गोष्टी झाल्यावरती.
हो हो, परत परत परत.
म्हणजे कपड्यांची क्वांटिटी जास्त झालेली आहे. तर आम्ही काय विचार करतोय, काहीतरी असं छोटंसं आपण काहीतरी बघूया जेणेकरून त्याच्यामध्ये आपले कपडे राहतील.
हां,
तर आता बघूया इथे मिळतोय का ना.
स्कर्ट अटकलेला, <laughs> स्कर्ट अटकलेला.
माग आहे तुम्हाला वाटतं इथे भेटेल ना
तुम्हाला माहिती, मला आयडिया नाही तुम्ही काय बोलताय.
दादा? अरे दादा देखो एंजॉय कर रहे हैं, <laughs> चार्जिंग पे लगा रहे. अपने को ना ये चाहिए अपना कपड़ा रखने के लिए, जैसे कि कबट कबट नहीं चाहिए, ऑलरेडी है, जैसे कि अपन स्टोर करके रख सकते हैं कपड़े वगैरह उसमें.
कबर्ड नहीं चाहिए, कबर्ड ऑलरेडी है हमारे पास, पर कुछ और अल्टरनेट क्या?
हाँ, हे बघा किती भारी भारी सोफे आहेत, एक नंबर.
यांच्या इथे आलं की एकदम भारीच वाटतं.
साइज क्या चाहिए आपको?
साइज
तुम्ही सांगा कसं साईज पाहिजे आपल्याला.
इतना समझो अभी ये मतलब ये इतना रहेगा तो भी चलेगा ऐसा.
सूरत टाइप में चाहिए?
हाँ
सूरत टाइप में मतलब कपाटी जैसा रहेगा,
सुरेख मीन्स
हाँ,
हाँ छोटा रहेगा.
छोटा साइज वो चलेगा।
छोटा सा कौन सा?
पण आपल्याकडे तसं आहे ना, शूलेक वाला बघ असेल ना, बरोबर की नाही?
नहीं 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 नहीं, वो शू रैक जैसा है हमारा. अभी मेरे को याद नहीं प- मतलब क्या बोलते हैं उसको, पहले के ज़माने में.
तसं नाही बोलते का तुम्ही?
मतलब आप क्या रखेंगे उसके अंदर?
उसके अंदर हम लोगों ने कपड़ा रखने का है.
बाहर रखा वो चलेगा कांच टाइप?
कहाँ पे?
काच शोपीस आहे.
तो अपन किचन में रखते हैं उसको.
हाँ, मतलब कपड़ा भी रख सकते हैं।
किचन विचन में कुछ नहीं, कपड़ा नहीं रख सकते उसमें.
तो ऐसे चाहिए तो ऐसा चाहिए आपको इस टाइप में तो खाली कांच मत लो दो.
उसमें बुक्स वगैरह रख सकते हैं. जैसे कि अभी ये देखो, ये टेबल है बराबर, तो उसको ना ऊपर से खुला रहेगा और इधर से ऐसा ये रहेगा ओपन.
स्लाइड बोलते, स्लाइड वाला.
ॲक्च्युली हे कधी यूज करायचं माहिती आहे का? भरपूर टायमानंतर ना.
हे मला किती वर्षापासून सांगतात तर मला काहीच कळत नाही.
माझा एक मित्र आहे दीपक म्हणून, त्याच्या घरी असायचा तो तसा, म्हणून मला ते आठवलं आणि मला वाटते ते बेस्ट आहे.
अच्छा,
तर आता एकदा दादा बघू बोलतोय. आणि तसं पण जर आपल्याला आज तर भेटणार नाही, मला माहिती आहे हंड्रेड पर्सेंट, तरी पण तुम्ही आम्हाला कमेंट करून सुचवा आम्हाला असं काय घ्यायला.
की ऑनलाईन वगैरे असं काय असेल तर तुम्ही आम्हाला ते पण सांगू शकता सजेस्ट करून, तर आपण बघूया ना, कारण पाहिजेच, किती दिवस ते तसंच ठेवणार ना.
हां, हम्म, बरोबर. कारण खूप आपली यूट्यूब फॅमिली दीड लाखाच्या वरती आहे आता, कोण ना कोणी यूज करतच असेल ना स्टोअर करण्यासाठी एक्स्ट्रा कपडे.
हो हो बरोबर हो.
तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता दादा आपल्याला दाखवते, बघूया.
ये देखो, ये बोल रहे सर.
हे दिवाण आहे.
ये नाही, ये बी नाही. तर जे आपल्याला वस्तू हवी ती तर मिळाली नाही, पण तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथे ताडगोला घेण्यासाठी थांबलोय. मँगो पण आलेत बघा. कसे देत आहे डझन? नऊशे रुपये डझन. नऊशे रुपये डझन. कुठला आहे मँगो?
बोले कितना डजन चाहिए?
कुठला आहे मँगो? कुठला आहे?
देवगढ़ है, देवगढ़ रत्नागिरी दोनों है।
देवगड. हा रत्नागिरी. हा, हे देवगड और रत्नागिरी.
नहीं, ये देवगढ़ है, वो रत्नागिरी.
नऊशे रुपये डझन. नाही पाहिजे. नहीं नहीं, चाहिए नहीं. अभी ओरिजिनल मैंगो आया किधर? अभी और पाँच छः दिन रुकना पड़ेगा तब आएगा. आमच्या इथे उलव्यामध्ये डझन नऊशे रुपये, आठशे रुपये. पण अं, मला नाही वाटत का अजून रिअलवाला सीझन आला आहे. रिअलवाला सीझन यायला अजून दहा दिवस तरी जातील. आणि आता हे जे बोलतात ना भाव नऊशे रुपये, जेव्हा रिअलवाला सीझन येईल तेव्हा पंधराशे सोळाशे रुपये असं असणार. कारण आता हे कसं इंजेक्शन पावडर मारून पिकवलेले असतात म्हणून एवढे स्वस्त असतात. इथे ताडगोला घेण्यासाठी आलो. कसं आहे ताडगोला?
डेढ़ सौ रुपये डजन.
दीडशे रुपये डझन. दे एक डझन दे. Okay, thank you. हे घे ताडगोले. ताडगोले ताडगोले घेतलेत आणि कलिंगड पण घ्यायचं आहे. अंकल कैसे हो? पहचाने की नहीं पहचाना? कब कब आता था मैं? कब आता था? गए साल.
क्या बात है, साल साल मिले.
हाँ, कैसे? ठीक है ना? आपकी याद आई, कलिंगड़ अंकल से जाके लेता हूँ करके. कैसा है कलिंगड़?
सब बड़ा वाला है.
अरे वाह, कलिंगड़ एकदम मस्त.
एक साल बाद आए.
हा, एक साल बाद, बरोबर बरोबर, याद है आपको अंकल. हा कितीला आहे कलिंगड?
ये एक सौ तीस,
किती?
एक सौ चालीस रुपये.
एकशे चाळीस रुपयाचा. एकदम मोठे मोठे कलिंगड आहेत ते वाले पण. हे मग हे वाले किती वाले आहेत? छोटा बिटा नाही का? अंकल जवळ जवळजवळ मी एक वर्षानंतर आलो आहे. अंकलने ओळखलं पण आपल्याला, पण अंकल जवळ कसं म्हणजे छोटी साईज नाही, पण अंकल आपल्याला भरपूर फोर्स करते का घे म्हणून. तर चला आता घेतोय आपण. फक्त मस्तपैकी असं गोड लागला पाहिजे आणि लाल भडक पाहिजे. फोनपे वगैरे चालते ना? मी पॉकेट विसरलोय.
हाँ है.
चालते ना? ओके. इथंच राहताय ना अंकल तुम्ही? जेवण बिवण इथंच बनवताय ना? तो बघा अंकलचं किचन बघा तिथे.
हाँ
कट करून दाखवतात आपल्याला अंकल. हा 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 मस्त आहे, मस्त आहे. अंकलनी कटिंग केलं आहे, पैसे विषय सर्व पे केले. चलो अंकल, मिलते हैं. हाँ चलो, ध्यान रखो आपका. हम्म. तर मस्तपैकी कलिंगड घेतलेला आहे एकदम बिग साईजचा. हे घे.
मी फक्त घेतलं का?
नाही अंकल अं, भरपूर फोर्स करत होता घे घे म्हणून.
अच्छा,
हा घेतला, छान आहे पण मस्त आहे कलिंगड. तर सानू आणि स्नेहा इथे खाते
मी नाही खात, पण सानूने खाल्लं तर मन करते बघ.
मंचुरियन. काय काय बोललं? Manchurian, Veg Manchurian.
veg Manchurian.
अच्छा, तर इथे ड्रेस दिसलेत, पाचशे रुपये आहेत त्याच्यावरती.
म्हटलं माझे पैसे आहेत.
तर स्नेहा ड्रेस बघते इथे आता. लावारीस गाडी सोडून गेलं का काय कोण नाही वाटतं. अरे हे साईडला आहे, फोनमध्ये बिझी आहे.
छान आहे ना हे?
हा मस्त आहे ब्लॅकवाला,
आणि माझा फेवरेट आहे, स्मॉल पण आहे.
स्मॉल साईज आहे, छान आहे.
कलर भी
कलर आहे कोणकोणता? व्हाईट कलर आहे, पण व्हाईट खराब होईल लवकर.
और है कुछ कलर? ब्लैक एंड
हाय, बघा किती मस्तपैकी बसले. चालेल, ब्लॅकच घे, ब्लॅकच मस्त वाटतंय.
और ये स्मॉल भी है ना, तो मेरे को अच्छा नहीं दे. सेम प्राइस है, मैंने पेमेंट किया ना.
हे बघा व्हरायटी छान छान आहेत.
मैं कब से सोच रही हूँ कभी जाऊँ. इथे छान असतात. आता तुम्ही बघितलं असेल खूप सारे मी ड्रेस वेअर करते ते यांच्याकडचेच असतात. ते बलून स्लीव्स ते कसं युनिक पण वाटतात ना.
हम्म. हा, आणि ही जी क्वालिटी आहे ना, ही तुम्हाला दुकानामध्ये नाही भेटणार, एक्सपोर्ट क्वालिटी असते.
ऑनलाईनमध्ये पण एक्सपोर्ट क्वालिटी आहे. फक्त एवढंच की साईज आपला स्मॉल एक्स्ट्रा स्मॉल लवकर मिळत ना.
आणि एकच पीस असते फक्त, असले तर अचानक दोन पीस असणार. आता ब्लॅकमध्ये दोन होते, दोन कलर ना.
आवडलं मला.
हा चल, thank you.
Thank you.
आता आम्ही घरी आलोत आणि ॲक्च्युली स्नेहाचे पाय खूप दुखतात.
हो,
कालच डॉक्टरकडनं जाऊन आलो, तर डॉक्टरनी काय सांगितलंय, ती मऊ मऊ चप्पल.
सॉफ्ट सोलचे चप्पल घालायला सांगितलं आणि एक आठवड्यानंतर जर ठीक नाही झालं तर आपण जाणार परत.
हा, तर आता आम्ही आज ना बाहेरून जेवण हे केलेलं आहे, स्नेहाला थोडासा आराम.
हे बोलत होते मी चिकन बनवते, तर नंतर बोलते राहू दे, काम करूया, बाहेरूनच घेऊया.
आ, सानू काय खाते? कोलंबी. तर बघा जेवणमध्ये आम्ही काय काय मागवलेलं आहे. तर मित्रांनो आता आमचा जेवण वगैरे म्हणजे जेवण करून भरपूर टाइम झाला, तरी पण दीड दोन तास झाले ना.
हो,
आणि आता सर्व घरातली कामं झालेली आहेत स्नेहाची आणि आता आम्ही दोघेजण मस्तपैकी बसलोत. आता काहीतरी नेटफ्लिक्सवरती पिक्चर बघणार आम्ही.
कारण आज थोडंसं फ्री आहोत ना.
अं, आणि मस्तपैकी आज आपण कलिंगड तर मार्केटमधनं आणलं आहे, मस्तपैकी कटिंग करणार आणि बघत टी व्ही बघत बघत खाणार.
हां. आणि जे कोणी नेटफ्लिक्सचा सबस्क्रिप्शन घेतला असेल ना त्यांनी एक पिक्चर मी तुम्हाला सजेस्ट करते,
हां, एक पिक्चर सांगतो,
एक पिक्चर, एक पिक्चर, एक picture.
When Life Give You Tangerines. हा पिक्चर बघा, खरंच इतका सुंदर आहे ना.
जर तुम्ही इमोशनल असणार ना तर तयार व्हा रडण्यासाठी, आणि जर इमोशनल आणि इमोशनल नसणार ना तरी पण तयार व्हा रडण्यासाठी.
प्रत्येक एपिसोडमध्ये.
एवढा भारी, म्हणजे एवढी भारी ती सिरीज आहे, एवढी भारी आहे ना का तुम्हाला काय सांगू, आम्ही प्रत्येक एपिसोडमध्ये रडलो होतो.
हो, के ड्रामा आहे मस्त. खूप छान, म्हणजे स्टोरी दाखवली आहे पूर्ण लाईफ.
एवढा भारी ना, म्हणजे लाईफ म्हणजे काय आहे ती खतरनाक जबरदस्त. नक्की
खूप छान.
एक मुलं आणि एक मुलगी असते, ते मुलगीचा हे असते ना मुला, ते सगळं ऐकते.
नक्की चेकआउट करा नेटफ्लिक्सवर.
आता स्टोरी ना सांगते, ते तुम्ही
सगळ्यांनी.
हां, नेटफ्लिक्सवरती बघा, तर नक्की एकदा चेकआउट करा जे आम्ही सिरीजचं नाव सांगितलंय ते.
नेटफ्लिक्स वरती बघा.
हो.
आणि आता आपण ब्लॉगला एंड करूया. आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सजेशन नक्की द्या आम्हाला. आता आम्हाला ते कपडे ठेवण्यासाठी आम्ही तसं काहीतरी शोधतोय, तर आम्ही असं काय घ्यावं, बरोबर ना?
हो, बजेटमध्ये पण पाहिजे, कारण आपण मग बजेटच्या बाहेर घेतो, परत मग शिफ्टिंग हे ते किती हे होते ना.
हां, तेच. हम्म.
बजेटमध्ये जर तुम्हाला काय असेल तुम्ही रिकमेंड करू शकता, आम्ही नक्कीच चेकआउट करून घेऊ पण शकतो मग.
I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
तर आता ना आम्ही आमच्या बिल्डिंगच्या खाली आहोत. सानूला ट्युशनला सोडली तिला, ट्युशन क्लासला, आणि घरी आलो. मग नंतर थोडासा फ्रेश झालो. थोडासा फ्रेश कसं घेऊन ना, हां.
पूर्ण.